सध्या छावा सिनेमामुळे नवनवीन ऐतिहासिक गोष्टी प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यापैकी चर्चेत असलेली एक गोष्ट म्हणजे garad. garad म्हणजे नेमकं काय आणि ती कुठे व कधी घेतली जाते, चला जाणून घेऊया. garad ही संकल्पना शिवरायांच्या काळात सुरू झाली असं म्हटलं जातं. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक सोहळा सुरू होता त्यावेळी shivaji maharaj हत्तीवरून दरबारापर्यंत आले. त्यानंतर पुढे नगरखान्याजवळ आल्यानंतर द्वारपालांनी एकमेकांना इशारा दिला. यानंतर गारदी किंवा चोपदार पुढे आले आणि त्यांनी महाराजांची garad दिली. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान दैस्थित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती shivaji maharaj की जय, अशी garad देण्यात आली. अनेकदा ही garad शिवजयंती किंवा शिवरायांसंबंधित एखाद्या कार्यक्रमात, व्याख्यानात दिली जाते. त्यावेळी शिवरायांची मूर्ती किंवा प्रतिमा ही समोर असते. त्या प्रतिमेला नमस्कार करून ही garad दिली जाते. तर तुम्हाला हा विषय कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Lokmat पेजला फॉलो करायला विसरू नका.